खराब बोललो का तुला आजपर्यंत?
आजपर्यंत डिटेल यादी काढू का, काय खराब बोलला, काय नाही बोलला ते? काय चांगलं बोललं?
घे, माझ्या हाताने खा.
माझ्या हाताने खाते मी जेवण, ठीक आहे?
आता आलो ना फिरून, आता कुठं जायचं तुला परत?
मी कधी बोलली फिरायचं? तू काय माझं हे करते, फिरायला फिरायला? मी बोलली का फिरायला चल?
मग कुठं जायचं तुला?
मला जाऊ दे आता, बस झालं घरात.
कामाला तर पाठवणार नाही 5 वर्ष.
मला कामाला जाऊ दे, दोन पैसे कमवू दे. तू, मी जात होती तर मध्ये तू मला थांबवलं, बरोबर आहे?
5 वर्ष पाठवणार ना तुला कुठं मी.
का?
मी हे छोटूला कोण सांभाळणार माझ्या?
छोटूला सांभाळू शकतो ना, तू आहे ना.
नाही नाही, मी पण जाईन.
तू जाशील तेव्हा, तू नसेल तेव्हा मी, मी नसेल तेव्हा तू पण सांभाळ तिला. मला करू दे काहीतरी, करायला लागेल.
मम्मीला नाही पाठव. मम्मीला जॉबला पाठवायचं नाही. बोल नाही, नाही, नाही.
मग काय करायला नको? दोन पैसे कमवायला नको का?
भेटतो ना सुखाचे दोन घास, बस मला काय पाहिजे.
सुखाचे दोन घास.
ठीक आहे.
चुप.
घे.
नको, नको मला.
हा, घे घे.
काय पाहिजे तर?
घे, तुला जास्त बोलतो ना मी, घे.
नको.
घे ना.
नको प्लीज.
नाही जायचं जॉबला तू?
कळत नाही. खर्च किती असतो, काय असतो.
जॉबला नाही जायचं? मग काय सोडून चालणार मग मला लांब लांब तू?
ते तुझी थिंकिंग आहे, तुझ्या जवळ ठेव, मला नको बोलू सोडून बिडून
मला भीती वाटते, एवढी सुंदर आहे तू, मला लांब सोडून गेली
काय नको, काय नको, जा. एवढी भीती नको बाळगू, काय नाही होत, जा. असे राहतात बरेचसे लोक.
तर. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. एक क्षण पण राहू शकत नाही.
बरोबर राहतो. मोठे मोठे बाता नको करू.
मोठे मोठे भाता आणि शेंगा खाता.
बरोबर राहशील. अरे तू काही जेवणार नाही मी गेली तर? मस्त जेवशील, चांगला पोट भरून ते पण. मिसळ पाव, पाव भाजी, इडली, डोसा हे सर्व तू खाशील.
आताच जात नाही. ते तोंडाला पाणी आलं तुझ्या.
माझ्या तोंडाला पाणी नाही आलं.
मग तुला माहीत नाही, तुला एवढा घाम आला, ठीक आहे ना? घाम बघा काय.
घाम आला त्याला, ते कष्टाचं घाम आहे.
हार्टबीट हार्टबीट वाढली असेल तुझी आता.
अशी देईल ना एकच की आज जिंदगीभर याद ठेवशील माझी.
वाढली ना. मला नवऱ्याला मारशील तू?
हा, तू काय आता बोलली असती, तू गप्प बसतो.
नवऱ्याला मारशील? हम्म?
किचन मधनं आलेली ना म्हणून घाम येतोय. हे बाई बोलते, फोनवरती बोल.
म्हणून बोल, याच्यासाठी जाऊ नको तू कामाला.
मी तर हिला एक बोलू का? नको, लोकांना ना एक्सप्लेन नको करू माझ्याबद्दल. मी हिला ना मस्त सांभाळते, मी हिला प्रेम करते, हिची काळजी घेते, हिला चांगलं शिकवते. तू काय करतो ते बघ.
मी सांभाळतो तिला. बस घ्या, बघ, कोणाच्या मांडीवर बसली बघ.
बसू दे ना, मी माझ्याकडे ताट आहे म्हणून तिथं बसली.
माझ्या टीममध्ये, तुझ्या टीममध्ये नाही. मुलगी पप्पाच्या टीममध्ये असते.
असू दे ना.
मुलगी पप्पाच्या टीममध्ये.
मला तुझ्यावरती जेलस फील नाही होत.
काय जेवणाला काय आज? भात?
डाळ भात केला होता आणि याची बटाटा आणि शेंगाची भाजी.
आता सकाळी सकाळी फ्रेश होता होत नाही लवकर?
लवकरच फ्रेश झाले, गरम तुझ्या इथे लाईट जाते 100 वेळा.
तुझी हा घर तुझं आहे, 4 वर्ष झाले तरी.
तुझं तुझं लाईट जात नाही. जेवण किचनमध्ये करताना किती घाम येतो. नंतर बाबूला बाबूला आंघोळ घालायची.
सगळ्यांच्या इथे लाईट जाते.
तू काय करतो?
आज आंघोळ नाही घातली. आज नाही घातली ना? नाही घातलं बाबा.
अर्धी, त्यात पण मला यायला लागला.
बाबू तर माझ्या टीममध्ये, तुझ्या टीममध्ये कोण आहे?
माझ्या टीममध्ये कोण नसेल ना तरी चालेल, समजलं ना?
मग ठीक आहे.
घाम येतो जाम.
मग जॉब भेटेल का तुला आता सोडला तर? पावसात जॉब भेटत नाही ना?
पावसात जॉब भेटत नाही.
राशनच्या दुकानात जाशील?
जायला लागतं पोटासाठी.
मच्छी विकते का?
नको.
मच्छीचा बिझनेस कर ना. मग काय करशील? परत रिसेप्शनला जाशील?
मी रिसेप्शनला कामच नव्हती करत तर.
कुठे करते काम तू?
IT मध्ये.
IT? ITची स्पेलिंग तरी येते का? सांग. मी जास्त बोलते का?
तू तर ना मला बोलायलाच फायदा झाला तू.
बोलायला. हे ऋत्वी, ते ऋत्वी आले पाटी.
मग पकड ना.
माझा हात. ए ऋत्वी, पडशील. सगळ्याच रियांशीला जॉबला जायचं, पाठव की नको? मारे ना तुला. का का कशाला? तू गुड गेले ना? झोप, चल झोपा. हा झोपा झोपा. Good night, good night, good night, good night. Banana कुठे? बनाना, बनाना, बनाना कुठे? बनाना कुठे? बनाना हाय कुठे? रियांशला जॉबला पाठव की नको याचा विचार करत राहतो. काय वाटतं तुम्हाला, पाठवलं पाहिजे? जाऊ दे, पण लांब. बाबू छोटू आहे ना माझा. बाबूला मम्मा जाम आवडतो. नाही बोलतो जॉबला जायला बाबू बोलतो. होय.
नाही.
बाबू बोल रे. मज्जा.
बाबूला माहिती आहे.
काय माहिती तुला?
सगळं माहिती आहे.
काय माहिती?
तुला काय सांगायची मला गरज नाही.
काय ते तुझं? ए.
तू तिला किती सांभाळतो.
मी सांभाळतो बाबा. एक रीतीचा पप्पा बाबा मी जाम सांभाळतो. अरे माझा छोटू बघ कसं खेळतो गायस. बघ कसं खेळतोय. मग मीला शिकवलं बनाना कसं बोलायचं.
किती खोटं बोलते. घे रे शपथ, तू शिकवलं की मी शिकवलं तिला? हे सगळे फ्रूट कोणाची आयडिया? माझी आयडिया आहे घेऊन यायची. ABCDचं चार्ट कोणी आणलं? मी आणलाय.
घेतलं कोणी?
हा, घेतलं कोणी? तू नाही घेतलंय. खोटं नको बोलू. तू काय नाही घेतलं.
कोणी घेतलं?
तुला शिकवायचं तू सामान घेतो.
नाही, तुमच्या घरात तुमच्या बायकोचं भांडणं होतात का?
तुमच्या घरात नवरा असा आहे का? सांगू कसा?
कसं काय शपथ, भांडत पण काम येतं बायला.
चूप बस, तू बस, नको दिमाग खाऊ.
दरवाजा बंद कर.
गरम झालं मला.
हा, लावली ना छोटी AC.
मला या पाणी पाहिजे प्यायला. कपडे सुकत नाही घरात, कुठे कुठे लावायला लागतं.
अरे, सबकी एक ही प्रॉब्लेम आहे. वॉशिंग मशीन घेऊ का तुला?
मला नको वॉशिंग मशीन. मी तुझ्याकडे कुठलीही अपेक्षा करत नाही, समजलं?
संसार.
मी माझा संसार खूप छान करते, तर तू चांगली साथ दे.
तर मग काय करू मग?
कुठल्याच लेडीजला वाटत नाही की आपला संसार तुटला पाहिजे, आपला संसार खराब झाला पाहिजे, आपण वेगळं झालं पाहिजे किंवा आपल्या सतत भांडणं झाली पाहिजे. कुठल्याच लेडीजला वाटत कुठल्याच नवऱ्याला वाटू शकते 80%, पण लेडीजला कधीच कुठल्या वाटत ती झुरते ना, ती आपल्या संसार चांगला सगळ्या चांगले असतात, असतात, सगळेच चांगले असतात.
आणि नवऱ्याला वाटतं का? नाही, आणि नवऱ्याला वाटतं? काय पण. ते म्हणणं का पोरी सगळं चांगलं असतं? सगळं पोरी.
त्यांना परिस्थिती बिघडवायला भाग पाडते.
हे झालं स्वतःकडून बोलणं.
स्वतःकडून काय बोलणं? जा ना, गप्प बसतो का आता?
डोकं आहे का तुझ्याकडे थोडं तरी? म्हणजे मुली चुकी करत नाही.
काय?
मुली चुकी करत नाही.
काय ना करत चुकी, मजबूर करतात चुकी करायला पण.
हा.
चांगलं राहिलं ना का आवडत नाही. अशी शेवटी लोकांच्या घरातली मुलगी आहे. चांगली राहिली तर कसं सहन नाही होणार.
तुला होतं ना सर?
मला होतं.
ठीक आहे, जॉब भेटला चांगला तर निघून जा, ठीक आहे?
हा, चालेल, जाईल.
आता दिली परमिशन तुला तर भेटला पाहिजे.
काय?
भेटला पाहिजे.
हा का?
भेटेल का?
भेटेल. सर्टिफिकेट काय चुलीत टाकायचे का मला?
चुलीतच ना?
तुझी टाक डिग्री चुलीत, माझी नाही टाकणार, मी जाणार.
कुठं जाणार तू? कुठं?
मला बोलायची गरज नाही.
AC लावा ना. एवढ्या लाईटी का लावल्या?
मी लावल्या.
संसार बोलतो एवढ्या लाईट लावल्या.
शंपना करतो का जास्त? माझ्या तोंडात ना ऐकायला घेतो चांगलं चांगलं का वाकडं वाकडं?
वाकडी तू.
तू आहे. तू तू. काय बिट्टू, काय झालं बाबू?
आता किती दिवस साड्या घालत जा घरी?
घालते मी, जेव्हा घालायचं तेव्हा.
हम्म.
माझी कामं आत्ता झाली.
चल, पाय दाब माझे.
दाबत नाही का?
आता दाब ना.
दाबते ना.
आजचं एक 5 मिनिटं दाबी.
नाही, नाही, नाही.
असं दाबतो तुझे कसे दाबतो तुम्ही?
कसे दाबतो? घे शपथ, तू माझे कधी पाय दाबले?
आयुष्य घे, हा शपथ घेतली मी दाबली पाहिजे.
प्रेग्नेन्सीमध्ये ती व्हिडिओ काढायची होती म्हणून तू माझ्या पायाला हात लावला.
खरं जे मनाला विचार.
तुझ्या पण मनाला विचार.
एक हातात किती वेळा दाबला असेल?
तुझ्या पण मनाला विचार.
लई जाम पकवतो.
पण तू किती पकवतो बघते, माहिती आहे. हे काय होतं? का फेकतो फेकतो? उठ इथून बाबू, हे घे पाणी.
ठीक आहे, जॉबला जातो. ठीक आहे. सो काय, माझी Riyanshi तर जॉबला जाणार आहे. कधी जाणार आहे मला माहित नाही. ठीक आहे.